कोण काय आता स्वागत न प्रास्ताविक तर इतकं सहज केलं. अशानं काय म्हणजे चांगलं त्यांचं कौतुक म्हणून सांगतोय. अशानं अवघड काय होतं, आता आपल्यात मुलगी बघायला येतेत का नाही मुलगीला आपल्या, मग मुलगीला बघायला आपण काय करतो की आपल्यात कप नसतील तर शेजाऱ्याकडून आणतो, आपल्यात जर चटई नसेल तर शेजाऱ्याकडून आणतो आणि एखाद्या चित्रपटागत आपलं घर सजवतो का नाही, म्हणजे एकदम छान छान छान. पण एक गोष्ट काय करतो, आपल्यापेक्षा देखणी मुलगी जर शेजाऱ्याची असेल तर तिला तेवढं फिरकू देत नाही, का तर आपली सोडून तिला कोण पसंत करू नये म्हणून. येस, तसं वक्ता चांगला आहे म्हणायचं आणि त्याच्यापेक्षा बेस्ट माणसं पुढं उभा करायचे, हे काय मला पटलं नाही बरं. जो तो मला असा दबावच टाकत होता, मी असा आब आणून असा हे करत होता. मला एक जण म्हणला तुझी पुस्तकं किती आहेत, म्हणलं माझं एक आहे. पुढचं म्हणतोय माझ्या 9 आहे ती पुस्तक, काय बोंबलायच. एक म्हणला कार्यक्रम किती झालं, म्हटलं 2000, माझं 4000 झालं, काय करायचं काय एका. मग एक सामान्य एखादा श्रोता असेल तर मला त्याचा सत्कार करू दे विचार, जो काहीच नाही. नाही, खरंच अतिशय चांगली कौतुकाची गोष्ट आहे की ही लोक विचारानं प्रगल्भ असलेली लोक सुद्धा साहेब तुमच्याशी निगडीत आहेत. कारण विचाराच्या आधारावर जी माणसं असतात, कुटुंबस्थल जी लोक असतात, तीच लोक एकत्र येत असतात. मी मागं बऱ्याच वेळेला म्हणलं, आता इथं बसल्यानंतर एकही माणूस म्हणजे जे जे कोण म्हणले मी मोठा आहे, मी कोण आहे, काय आहे, ज्यांनी सांगितलं मी हे पद भूषवतोय ते पद भूषवतोय, यांना कुणालाही वाटत नाही की आम्ही पुढे येऊन बसावं. वेगवेगळ्या स्तरावरती ही खूप मोठी माणसं आहेत, यांची वैयक्तिक प्रतिष्ठा खूप मोठी आहे, पण बसतायत का? नाही बसले. यावरूनच अण्णांच्या वरती प्रेम त्यांचं लक्षात. हे प्रतिष्ठेसाठी असतं, तेच आम्ही 20-20 वर्ष करत आलो. अण्णांच्या वरती प्रेम करायला, साहेबांच्या वरती प्रेम करायला ही सगळी लोक आली. आज यांचं ते म्हणजे ज्यांचे वडील वारले त्यांनी साधं माझं त्यांचं स्वतःचं नाव सुद्धा सांगितलं नाही. हे भाव असतात की माझा भाव माझं चुलते आणि मी फक्त त्यांना पाठबळ देणार आहे, तेव्हाच एकत्र कुटुंब राहतं, तेव्हाच हे उभं राहतं. त्यांनी सांगितलं नाही की मी काय काय करतो म्हणून. जिथं मी येतं तिथं घर संपतं, जिथं आम्ही येतो तिथं असं उभं राहतं. ही आजची शिकवत आहेत मिळाली आम्हाला. की.